नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती. जानेवारी महिन्यामध्ये वाढीव अनुदान जमा या संदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचे असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे आहे. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आपल्याला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ माझा पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून ज्या काही अपडेट देण्यात येतात, मग त्या प्रत्येक महिन्याच्या वाढीव म्हणजे प्रत्येक महिन्याच्या अनुदानासंदर्भात, हप्त्यासंदर्भात असो किंवा या योजनेसंदर्भातले वेगवेगळे निर्णय असो, या सर्वांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळत असते. त्यामुळे न चुकता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि जाणून घेऊया महत्त्वपूर्ण माहिती. संजय गांधी निराधार अनुदान योजना डिसेंबरच्या हप्त्यानंतर आता जानेवारी हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती. या ठिकाणी पाहू शकता, स्क्रीनवर आलेली आहे बातमी दिव्यांग लाभार्थ्यांसंदर्भात. संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे दिव्यांग बांधव आहेत, या दिव्यांग बांधवांना ऑक्टोबर महिन्यापासून जे वाढीव अनुदान देण्यात येत आहे, या वाढीव अनुदानापासून दिव्यांग बांधव वंचित राहत आहेत. संजय गांधी योजनेचे जे वाढीव 1000चे अनुदान आहे ते लाभार्थ्यांना वेळेवर जमा होत नाही. त्यामध्ये या ठिकाणी पहा, अनेक लाभार्थ्यांचा समावेश आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ही आकडेवारी वेगवेगळी आहे. तहसीलमध्ये देखील त्यांना वेगवेगळ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. एकतर दिव्यांग बांधवांना तहसील कार्यालयामध्ये वारंवार चकरा मारणं खूप अवघड आहे. पहा, त्यांच्यासाठी कठीण गोष्ट आहे ही. त्यामुळे नक्कीच सरकारने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत, ज्या लाभार्थ्यांना 1000 रुपयाचं अनुदान वाढीव झालेलं आहे. खरं तर हे अनुदान सर्वांनाच वाढायला पाहिजे होतं. या अगोदर ज्या ज्या वेळेस अनुदान वाढलेलं आहे त्या प्रत्येक वेळेस सर्व लाभार्थ्यांना, मग माझ्या विधवा महिला भगिनी असतील किंवा श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, या सर्व लाभार्थ्यांना हे अनुदान वाढायला पाहिजे होतं. परंतु सरकारने तसं न करता फक्त दिव्यांगांचंच अनुदान वाढवलेलं आहे. दिव्यांग बांधवांचं अनुदान वाढवलेलं आहे, नक्कीच ही चांगली गोष्ट आहे. परंतु इतर लाभार्थ्यांना देखील या वाढीव अनुदानाचा लाभ दिला गेला पाहिजे होता, पण तसं झालं नाही. वाढीव अनुदान तर सोडाच, परंतु जे त्यांचं नियमित अनुदान आहे, 1500चा जो हप्ता आहे तो सुद्धा त्यांना ऑक्टोबर महिन्यापासनं नियमित येत नाही. त्या अगोदरसुद्धा थकीत अनुदान बाकी आहे. ऑक्टोबरपासून हे अनुदान लाभार्थ्यांना मिळत नाही. मग दिव्यांग बांधव असतील किंवा इतर योजनेचे लाभार्थी असतील, या लाभार्थ्यांना अनुदान वेळेवर जमा होत नाही. आणि आता बातमी आलेली आहे, वाढीव अनुदानापासून दिव्यांग बांधव वंचित आहेत. संजय गांधी योजनेचे जे वाढीव 1000 रुपयाचे अनुदान आहे, ज्याची अंमलबजावणी म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून सुरू झालेली आहे, या अंमलबजावणीमध्ये पहा, काहीच लाभार्थ्यांना हे वाढीव अनुदान मिळत आहे आणि काही लाभार्थ्यांना यापासून वंचित राहावं लागत आहे. तहसील कार्यालयामध्ये देखील त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्याचबरोबर KYC करणं बंधनकारक आहे असंही सांगण्यात येत आहे. पोर्टलवरती कुठलीच सूचना नाही, त्यामुळे दिव्यांग बांधव अशा प्रकारच्या KYCला किंवा KYC ते वेळेमध्ये करत नाही. त्यामुळे पोर्टलवर व्यवस्थितरित्या ऑफिशियल नोटिफिकेशन देऊन त्यांना KYC करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेसाठी एक ठराविक मुदत देण्यात आलेली होती आणि ठराविक मुदतीच्या आतमध्ये सर्व पात्र लाभार्थी महिलांना KYC करावी लागलेली आहे. शासनाकडून तसं सुचवण्यात आलेलं होतं, बंधनकारक ती KYC करण्यात आलेली होती, त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी KYC केलेली आहे. परंतु आपल्या या योजनेच्या म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना KYC करणं बंधनकारक आहे हे नोटिफिकेशन कुठंच त्यांना पाहण्यास मिळालेलं नाही. त्यांना कधी माहीत होते ही गोष्ट KYC करायची आहे, तर ज्यावेळेस हप्ता जमा होत नाही, ज्यावेळेस ते तहसील कार्यालयामध्ये जातात त्यावेळेस त्यांना सांगण्यात येतं की तुम्हाला KYC करावी लागणार आहे, KYC बंधनकारक आहे. पहा, जर अशा प्रकारच्या नोटिफिकेशन ऑफिशियल अगोदर पोर्टलवर देण्यात आल्या तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचत असतात. त्यामुळे पोर्टलवरती ऑफिशियल नोटिफिकेशन येणं गरजेचं होतं. आता दिव्यांग बांधवांना जे वाढीव अनुदान आहे ऑक्टोबरपासूनचं ज्यांना मिळालेलं नाही त्या लाभार्थ्यांना नवीन वर्षामध्ये म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये हे अनुदान मिळेल का? कारण मुख्यमंत्री साहेबांनी काही दिवसापूर्वी अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये जाहीर सांगितलेलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचं कोणत्याच लाभार्थ्यांचं अनुदान थांबवण्यात आलेलं नाही. 1 तारखेला ते जमा होणार. 1 तारखेला डिसेंबरचा हप्ता आलेला आहे, परंतु डिसेंबरचा हप्ता जानेवारीच्या 1 तारखेला आलेला आहे. आता जानेवारीचा हप्ता फेब्रुवारीच्या 1 तारखेला येतो की काय, यावरून पुन्हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि जे वाढीव अनुदान आहे, जे बाकी अनुदान आहे ते देखील या महिन्यामध्ये मिळायला पाहिजे. ज्या लाभार्थ्यांना आलेलं नाही त्यांच्यासाठी ऑफिशियल नोटिफिकेशन देऊन सूचना द्यायला पाहिजेत. KYC संदर्भातल्या सुद्धा असतील किंवा अनुदान वाटपासंदर्भातल्या. सगळ्यात महत्त्वाचं तर शासन निर्णय निर्गमित न करता पैसे वाटप होत आहे, त्यामुळे हा संपूर्ण गोंधळ पाहण्यास मिळत आहे. ज्यावेळेस ऑफिशियल शासन निर्णय येईल, शासन निर्णयामध्ये एक ठराविक रक्कम मंजूर होते आणि त्या मंजूर रकमेतूनच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे वितरित केले जातात. आता डिसेंबरचा हप्ता किती लाभार्थ्यांना आलेला आहे हा देखील आकडा आणखीन स्पष्ट झालेला नाही. डिसेंबरचे नोव्हेंबर आणि ऑक्टोबरमध्ये बऱ्याच लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाहीत. डिसेंबरचे किती लाभार्थ्यांना पैसे मिळालेले आहेत हे देखील स्पष्ट झालेले नाही. त्यामुळे जानेवारीमध्ये मागच्या महिन्यांचे जे काही तुमचं राहिलेलं अनुदान आहे ते जमा होईल की नाही या संदर्भात प्रश्न चिन्हच उपस्थित झालेला आहे. जानेवारी महिन्यामध्ये शासन निर्णय येऊन हप्ता जमा व्हायला पाहिजे.
जानेवारीचा हप्ता 10 तारखेच्या आतमध्ये दिला तर खूप चांगली गोष्ट आहे पहा, कारण या योजनेच्या लाभार्थ्यांना नियमानुसार 5 तारखेला हप्ता जमा व्हायला पाहिजे, परंतु आणखीन तर काही शासन निर्णय नाही किंवा कुठलंच नोटिफिकेशन नाही, त्यामुळे 5 तारखेला तर हा हप्ता येणं अशक्य आहे. नोटिफिकेशन आलं की तुम्हाला कळवण्यात येणार आहे.